नमस्कार, जय श्रीराम. मी अनंता शिंदे, भारतीय जनता पार्टी बुलढाणा जिल्हा सचिव. मी तमाम आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि जनतेशी संवाद साधण्यासाठी आज आलो आहोत. मित्र हो, मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या साडेपाच ते सहा वर्षापासून माझे नेते विजयराजजी शिंदे साहेब यांच्यासोबत अविरत काम करत आहोत आणि मी काम करत असल्यामुळे आणि माझं काम दिसत असल्यामुळे मला विविध पदावर बढती सुद्धा मिळाली. मी पहिले सरचिटणीस होतो, त्यानंतर मला शहराध्यक्ष पदाची जबाबदारी मिळाली आणि आता मला जिल्हा सचिवाची जबाबदारी मिळालेली आणि मी माझं काम इमानी इतबारे करत आहे. परंतु मंडळी, मी खरं बोलतो आणि तोंडावर बोलतो आणि मी आजही खरंच बोलणार आणि तोंडावर बोलणार, मी तुमच्यापासून काही लपवणार नाही. मित्रांनो, मी आज पाहिलं, मी आज ज्या माणसासोबत आज काम करत आहो तो स्वार्थी स्वरूपाचा माणूस म्हणजे विजयराज शिंदे साहेब हे स्वार्थी स्वरूपाचे माणूस आहे. मी जवळून पाहिलं, त्यांनी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता म्हणजे संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टी शांत, संयमी, वैचारिक आणि विकासात्मक दृष्टिकोन ठेवणारा हा पक्ष आपला भारतीय जनता पार्टी आहे. परंतु बुलढाणा शहर आणि बुलढाणा जिल्हा वगळता भारतीय जनता पार्टी इतर सगळीकडे चांगली आहे असं माझं मत आहे. मित्रांनो, मी डोळ्यानं पाहिलं, बुलढाणा शहरामध्ये जे आमचे नेते विजयराज शिंदे साहेब आहेत यांनी कधीही स्वार्थाचं राजकारण केलं, अर्थाचं राजकारण केलं, पैशाचं राजकारण केलं. त्यांचं सगळं लक्ष पैसा पैशाकडे होतं. पैशासमोर त्यांचा परिवार सुद्धा दूर दुसरं दूर आहे तर पक्ष तर लांबच राहिला, हे मी जवळून पाहिलं. मित्रांनो, संपूर्ण देशात महायुती असताना, संपूर्ण महाराष्ट्रात महायुती असताना महायुतीचे लोकसभेचे उमेदवार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या विरोधात यांनी फॉर्म भरला आणि तो फॉर्म याच्यासाठी भरला की आपल्याला काही चिरीमिरी, काही आपल्याला हात मारता येईल, हे नंतर आमच्या लक्षात आलं. आणि त्यावेळी फॉर्म वापस घेतल्यानंतर रुपये पासष्ट लाख रुपये हे आम्ही मेहकरमधून हॉटेल परिवार या ठिकाणी प्रतापराव जाधव यांच्याकडनं घेतले. त्यावेळी मी स्वतः त्यांच्या सोबत होतो आणि त्यांना वचन दिलं की आम्ही तुमचं काम करणार, परंतु पासष्ट लाख रुपये घेऊन सुद्धा या माणसाने त्या प्रतापराव जाधवाचं काम केलं नाही, त्यांनी नरुभाऊ खेडेकर यांचं काम केलं. मला समजत होतं, मला दिसत होतं, पण कुठेतरी खोटं सुद्धा वाटत होतं. मी म्हटलं जाऊ द्या, ही सुरुवात आहे, आपला नेता आहे, मी शांत बसलो. मंडळी, त्यानंतर बुलढाणा विधानसभेच्या निवडणुका आल्या. बुलढाणा विधानसभेत सुद्धा महायुती होती, त्यावेळी सुद्धा यांनी फॉर्म भरला आणि पक्षाच्या आदेशाने फॉर्म वापस घेतला असं सांगितलं. परंतु त्यावेळी सुद्धा अशी त्यांची इच्छा असेल असं माझं मत आहे. तर महायुतीचे उमेदवार आपले विकास पुरुष आदरणीय संजूभाऊ गायकवाड हे विकासात्मक दृष्टिकोन ठेवून बुलढाणा शहराचा यांनी कायापालट केला आणि त्यांच्या विरोधात उभे असलेल्या उबाठाच्या जयश्रीताई शेळके यांचे पती श्री सुनील शेळके यांच्याकडनं आम्ही एक करोड रुपये घेतले. त्यावेळी मी सुद्धा सोबत होतो आणि हे एक करोड रुपयामधले काही रक्कम हे कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आम्हाला वाटली, याचा मी साक्षीदार आहे. आणि आम्ही या महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात काम केलं. तर हे कुठेतरी मला खोटं वाटलं आणि कुठेतरी माझं मन असं मला म्हटलं नाही, कारण की मी कधी पैशासाठी काम केलं नाही.
आणि तीच बाब आता परत रिपीट झाली. बुलढाणा व्यतिरिक्त हे सगळी महाराष्ट्रात जी महायुती सुरू आहे त्याचं म्हणणं बुलढाणात आम्ही करत नाही. आता काय तुमचा हा जो भानगडी आहे, तुम्ही तुमचा वैयक्तिक वाद आहे, तुम्ही पक्षिक वाद वापरू नका. आपल्याला शहराचा विकास करायचा आहे. आगामी आता जे आलेल्या निवडणूक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सुद्धा हा माणूस म्हणतो आम्ही युती करणार नाही, कारण की यांना कुठेतरी चिरीमिरीचं, कुठेतरी आर्थिक स्वरूपाचा फायदा होईल, कुठेतरी ब्लॅकमेलिंग आपण या लोकांना करू, या उमेदवारांना करू, या नेत्यांना करू, असं याचं मत आहे की आपल्याला कुठेतरी दोन पैसे मिळाले पाहिजे. तर मित्र हो, मी सहा वर्षापासून मी भूलमध्ये राहिलो की या माणसानं मला खूप फसवलं, माझ्या हुशारपणाचा, माझ्या चांगलेपणाचा यांनी फायदा घेतला. याला पक्ष वाढवण्यासाठी आम्ही स्वतः अहोरात्र काम केलं की पक्ष कसा वाढेल, परंतु आम्हाला हे लक्षात नाही आलं पक्ष नाही वाढून राहिला, हा माणूस स्वतः वाढवण्याची प्रयत्न करून राहिला. आज तुमचे जे वाद आहे, तुमचे वैयक्तिक वाद एका साईडला ठेवा, आपल्याला शहराचा विकास करायचा आहे. परंतु या माणसाने महायुती होणार नाही, महायुती होणार नाही, कारण यांना काहीतरी आर्थिक स्वरूपाचं राजकारण करायचं असेल. आणि मला असं वाटतं की यांनी त्यांच्याशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न केला, काहीतरी करोड दोन करोड मिळतील अशी यांची अपेक्षा होती. आणि आज या माणसांना जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी मिळाली आणि नक्कीच यामध्ये ते सुद्धा भ्रष्टाचार करणार आणि पद जे उमेदवार आहे त्यांच्याकडनं सुद्धा काही पैसे मिळतील का हे यांची अपेक्षा राहणार. परंतु मित्र हो, मला यामध्ये कुठेतरी गलत वाटलं, खोटं वाटलं. मी भाजपचा सच्चा कार्यकर्ता आहे, माझ्यावर अन्याय होऊन सुद्धा मी भाजप सोडली नाही, कारण की भाजप मला आवडते, भाजप देशाचा विकास करत आहे.